100 रुपये पुढे ना.
काय सांगितले हो शिळीचे? कितीला दिली हो मामा? नाही, थोडा आम्हाला बाजारचा अंदाज काढायचा आहे चॅनलवर टाकण्यासाठी, त्याच्यामुळं किंमत सांगा, म्हणजे थोडी कळली पाहिजे. 19,000 रुपयाला तुम्ही घेतली का? त्यांनी घेतली? शेतकऱ्यांनी घेतली का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. 19,000 रुपये. एक पिल्लू आहे का खाली?
एक आहे, बोकडे.
बोकड आहे का एक? अच्छा, 19,000. शेळ्याचे फुल कडक भाव आहेत म्हणजे.
मटण चालू 700 रुपये.
हो ना, त्याच्यामुळंच.
700 रुपये मटण असेल.
मटनमुळे जास्त महागाई झाली शेळ्याला.
घ्या दावे करून खायचं बंद करा, म्हणजे मग भाव कमी होते ना.
भाव कमी होते.
पहिला अर्धा किलो भाग होते, 2 किलो लागायला लागले.
आता 2 किलो एक माणूस खातो. पाहता मित्रांनो, अशा शेळ्यांचा बाजार जे भरलेला आहे. भैया, काय व्यापार असतो काय रे तुझा? व्यापार असतो. काय सांगितली हिची?
दिलेले.
किती कितीला विकली?
40,000 रुपये दिले.
त्या दोन का तीन? त्या दोन जवळ आलेले आहेत का?
कच्च्या काम.
कच्च्या गाबणे. पाहताय मित्रांनो. भैया, कोणता कोणता बाजार करतो रे तू? हिरापूर नेकनूरला असतो, आडसला बी असतो.
पातूर, शिरसाळा, वडवणी.
लय मोठे बाजार करतो. मग तुझा नंबर सांग बरं.
9665.
9665.
96.
96.
83.
किती?
83.
83.
62.
65.
62.
62. पाहताय मित्रांनो, असा ही शेळ्यांचा बाजार आता फुटलेला आहे मित्रांनो. सकाळून लय पॅक बाजार असतोय. हे काय नवीनच आयटम दिसायला. तो ये क्या आइटम है ये नवाज?
बोलो ना.
हो.
मेंढा है वो.
दुम्बा.
दुम्बा है, दुम्बा.
इसकी पूंछ इतनी लंबी कैसे क्या है? दुम से दुम्बा बोलते हैं. मेंढी के नस्ल में आता के?
नंबर बोलो उनका, मोबाइल नंबर लो उनका.
क्या क्या कीमत बोल रही इसकी तुम? 5,500. मांग रहे क्या कुछ? कहाँ तक मांग रहे? 4,000 तक मांग रहे उसको. अब ये पिल्ले तुम्हारे पास ये क्या भाव के है पूरे?
ये 2500, 3000.
2500, 3000, अलग अलग सबकी कीमत.
ये अलग जात का है तो इसके अलग है.
इसके खाली अलग है, ज्यादा कीमत है. ये आपने इधर दिखता नहीं ना ज्यादा.
उनका मोबाइल नंबर लो.
कितने रहते तुम्हारे पास बच्चे?
सात आठ रहते?
50-60.
50-60 बच्चे रहते. कहाँ से लाते तुम बच्चे?
बाजार से.
हाँ.
बाजार से, काष्टी.
अच्छा, बाजार से लाते. पाहता मित्रांनो, असे पिल्ले यांच्याकडे तुम्हाला जर पाहिजे असतील तर मिळून जाते. नेकनूर बाजारामध्ये यांची ही दावण असते. इथं सरासरी 2,500-3, 2,500-3 हजाराचे पिल्ले आहेत. त्यामध्ये तीन मालक आहेत का? तर पाहता मित्रांनो, जर खरेदी करायची असेल तर व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. कॉन्टॅक्ट नंबर बोलू तुम्हाला. मोबाईल नंबर सुनाई नहीं आ रहा. हा, मोबाईल नंबर बोलो. 7743880880. तर पाहता मित्रांनो, असे पिल्ले त्यांच्याकडं <clears throat> मिळते तुम्हाला. 50-60 पिल्ले असते त्यांच्याकडं विक्रीसाठी. तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. त्याला बाहेर काढा बरं जरा. जरा आयटम जरा नवीन <laughs> आपल्या इकडे नाही बघाय भेटत. हे बघा मित्रांनो, दुंबा. त्याची शिफ्टी बघा मित्रांनो, किती लांब आहे. 5,500 रुपये किंमत सांगतात मित्रांनो ह्याची. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ये क्या काम में क्या आता है बोल तो? क्या गोश्त के लिए? पालने को लेते?
शौक से ले जाते लोग.
शौक से पालते क्या? और वो जो लड़ाई खेलने वाला रहता, वो अलग रहता. पाहता मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायचं असेल, व्यापाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. असे पिल्ले त्यांच्याकडे कंटिन्यू अवेलेबल असते.